अशा रेड्स करून करून त्यांनी जवळजवळ हजारो ट्रक्स सीज केले.
बापरे!
ह्या ट्रक्सवाल्यांचे मोडस ऑपरेंडी काही काही वेळेला फार वेगळे असायचे. त्यांना कधीतरी सांगितलं जायचं की समजा पायलट ट्रकला कोणी पकडलं तर तुम्ही तो ट्रकमधली सगळी वाळू रिलीज करा, जेणेकरून ऑब्स्ट्रक्शन येईल, रस्ता अडेल, लॉ एन्फोर्समेंट त्या रस्त्यावर प- परत येऊ शकणार नाहीत, किंवा ट्रक अबँडन करून पळा.
हो.
बरेचदा ह्या ट्रक्ससोबत हेवी आर्म्स असलेले, हेवी हत्यारं असलेली प्रोटेक्शन करणाऱ्या जीप्स सुद्धा असायच्या. सो you can imagine की केवढा जास्त इम्पॅक्ट त्या वाळू माफियांचा झालेला.
हं.
ज्या पद्धतीने मी म्हटलं तसं नॉयडाची डेव्हलपमेंट चालू होती, वाळू माफियांची डिमांड आणि त्यामुळे त्यांच्याकडे आलेली पॉवर ही अनन्यसाधारण होती. शेकडो शेतकरी आणि काही ॲक्टिव्हिस्ट यांचा खून ऑलरेडी या वाळू माफियांच्या विरुद्ध आवाज उठवल्यामुळे झालेला होता. हे त्याचे डायरेक्ट इम्पॅक्ट्स आहेत. इनडायरेक्ट इम्पॅक्ट बघायला गेले तर अर्थात शेतीवर त्याचा इम्पॅक्ट झाला. इतकं अमर्याद त्यांनी वाळूचं उत्खनन सुरू केलं, कारण यमुनेच्या बँक्सवर जिथे कुठे वाळू असायची, युजली आता माफियाच आहेत त्यामुळे त्यांना काही एथिक्स नाही आहेत की किती वाळू घेऊ शकतो.
हो.
अमर्याद हे घेतल्यामुळे हळूहळू यमुनेची ट्रॅजेक्टरी बदलली, भूजल पातळी कमी झाली आणि त्यामुळे तू बघितलंस तर म्हणजे जुने रिपोर्ट्स काढलेस तर there was a point जिथे नॉयडामध्ये व्हेजिटेबल क्रायसिस निर्माण झाला.
बापरे!
म्हणजे तशी सुपीक जमीन आहे तो उत्तर प्रदेशवाला एरिया, पण तिकडे भाज्याच पिकेनाशा झाले ह्या सगळ्या, आणि it is almost directly linked to these वाळू माफिया.
हो. जेवढं वाटतं त्यापेक्षा खूप जास्त डेप्थ आहे.
खूप जास्त मोठं आहे. आणि ह्या ऑपरेशनला दुर्गाशक्ती नागपालने नाव दिलं ऑपरेशन सँडस्टॉर्म, आणि ॲब्सल्युटली सँडस्टॉर्म आल्यासारखी ती त्यांच्या मागे लागली.